आपण पाहत आहात Maharashtra Today News channel. आज एक विशेष दिवस आहे. महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या Maharashtra Today News या लोकप्रिय वृत्तवाहिनीचे संस्थापक व मालक माननीय Sunil Bhalerao यांचा आज वाढदिवस. सत्य, निर्भीड आणि समाजहिताची पत्रकारिता हेच आपलं ब्रीदवाक्य ठेवून अनेक तरुण पत्रकारांना दिशा देणारे, नेहमीच सर्वसामान्यांचा आवाज बनणारे माननीय Sunil Bhalerao पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधन, सामाजिक न्याय आणि लोकशाहीच्या मूल्यांची जोपासना करणारे एक दूरदृष्टी लाभलेले नेतृत्व म्हणजे Sunil Bhalerao साहेब. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुदर्शन भैया भालेराव मित्रपरिवार, Maharashtra Today News परिवाराकडून सर्व पत्रकार, कर्मचारी आणि प्रेक्षकांकडून मनःपूर्वक शुभेच्छा. उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशाची नवनवी शिखरे ते गाठोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.